नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना खास असं पाहुण्यांसाठी बिर्याणी करतोय, व्हेज बिर्याणी. खूप छान टेस्टी बनते. पाहुणे आले किंवा काही असं आपल्याला फंक्शन वगैरे असलं किंवा आपल्याला सहजच असं मन झालं बिर्याणी खायची, तर खूप छान ऑप्शनल आहे, खूप मस्त बनवून तयार होते. आणि आपण इथे मशरूम पण वापरलेले आहे, त्यांनी मुलांना ॲलर्जी येते, त्याच्यामुळं मशरूमचा पण मी इथे वापर केलेला आहे. खूप छान टेस्टी बनते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. सगळ्यात आधी आता आपल्याला हे जे मशरूम आहे हे छान असे आपल्याला साफ करून घ्यायचे आहेत. इथे मी तांदळाचं पीठ घेतलेले आहे, ते असं थोडं थोडं लावून पूर्ण सगळे मशरूम आहेत ना मस्त छान असे अल्लाद हाताने साफ करून घेणार आहे, कारण तांदळाचं पीठ हे थोडं खरखरीत राहतं ना, त्याच्यामुळे मग ते पटकन साफ होतात. इथे मी हे तांदळाचं पीठ लावून घेतलेले आहे. आता हे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेते मी. पाण्याला छान उकळी आली बघा. आता आपण याच्यामध्ये काही खडे मसाले घालू, तेजपत्ता, दालचिनी, हे स्टारफूल किंवा बिर्याणीचा हे असतं ते, लवंग हे घेतलेले आहेत, काळी मिरी पाच ते सहा, आणि ही मोठी इलायची घेतलेली आहे, थोडंसं शहाजिरं घेतलेलं आहे. तर इथे मी बासमती तांदूळ पहिलेच भिजत घातलेला होता, अर्धा ते पाऊण तास झालेला आहे, छान असा मस्त भिजलेला आहे. आता याच्यामध्ये आपण हा हळूहळू टाकून घेऊ. आपल्याला हा भात पूर्ण नाही शिजवायचा, पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के शिजवायचा, जास्त नाही शिजवायचा. बिर्याणीला जास्त नाही शिजवती भात. इथे लक्षात घ्या, आपण जे तांदूळ वापरू ते बासमती तांदूळ असले पाहिजे. मग तुम्ही कोणत्याही क्वालिटीचे घ्या, कंपनीचे घ्या, पण बासमती घ्या. आणि ते पाऊण तास, जास्तीत जास्त पाऊण तास तरी ते भिजले पाहिजे. आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं.
बिर्याणी म्हटल्यावर तूप भरपूर लागतं बिर्याणीला. आता हा भात शिजू देऊ आपण. तर इथे मी चार मोठे कांदे घेतले होते, असे पातळ आणि उभे कापून घेतलेले. तर हे आपण तेलामध्ये थोडे लालसर होईस्तोवर परतून घ्यायचे. बघा इथे आता आपला भात शिजलेला आहे. आता हा आपण एका चाळणीमध्ये काढून घेतोय. हे बघा इथे आता आपला कांदा मस्त लाल झालेला आहे, जास्त पण नाही करायचा. आता हा मी झाऱ्यामध्ये काढून घेतलेला आहे. असा दाबून ह्याच्यातलं जे एक्स्ट्रा ऑइल असेल ना, तेल जास्तीचं, ते काढून घ्यायचं. हे बघा असं काढून घ्यायचं, ताटलीत काढून घ्यायचं ते आणि असं पसरवून ठेवायचं. बघा आता आपण इथे पनीर कापून घेतोय. मी इथे दोनशे ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. इथे तुम्ही भाज्या तुमच्या आवडीप्रमाणे घाला, तुम्हाला ज्या ज्या भाज्या आवडतील त्या त्या भाज्या घालायच्या. खूप छान लागतं हे बिर्याणी, खूप टेस्टी लागते आणि सगळ्यांना आवडेल अशी बनते ही. इथे मी पनीर कापून घेतलेलं आहे बघा असे. तर आपल्याला आता आपण भाज्या मॅरिनेशन करून घेतोय. त्याच्यासाठी मी इथे दही घेतलेलं आहे, अर्धा वाटी दही. त्याच्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे, सुके मसाले, हळद, एक चमचा धना पावडर, इथे मी माझ्या साठवणीचा मसाला घेतलेला आहे. आम्ही घरी बनवलेला बिर्याणी मसाला आहे तो घेतलेला आहे. एक चमचा लाल तिखट. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या, तुम्हाला कितपत तिखट पाहिजे त्यानुसार. ते आपण मिक्स करून घेऊ चांगलं. चवीनुसार मीठ टाकायचं याच्यामध्ये आणि हे छान मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला आपल्याला याच्यामध्ये भाज्या घालायच्या आहेत. पनीर घालते मी पहिले, वाटाणे घेतलेले ते तुम्ही इथे तुमच्या अंदाजे घाला, तुम्हाला कितपत भाज्या आवडतात त्या भाज्या घाला. इथे आमच्या घरी या भाज्या आवडतात. फ्लावर घेतलेलं आहे, गाजर. इथे आपण मशरूम वापरतोय. हे छान आपण आता धुवून घेतलेलं होतं, हे मशरूम घालायचं याच्यामध्ये. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे बघा इथे छान असं आपण हे मिक्स करून घेतोय आणि याच्यामध्ये आपण भरपूर भाज्या घातलेल्या आहे, ज्याने काय आपल्या मुलांना आवडीत आवडतील ह्या भाज्या घाला तुम्ही. म्हणजे आता याच्यामध्ये आपण मशरूम पण घातलेले आहे, पण मशरूम हे सहसा करून मुलं खात नाही, मग असं काहीतरी केलं की पोरं आवडीने खातात, मग त्याच्यामुळे मशरूम हे गरजेचं आहे आणि उन्हाळ्यामध्ये तर खूपच गरजेचं आहे मुलांना, कारण त्यांना एनर्जीसाठी खूप महत्त्वाचं असतं, विटामिन्स वगैरे भेटतात त्याच्यामध्ये. आणि मेन म्हणजे आपण याच्यामध्ये सगळ्या भाज्या घातलेल्या आहेत, त्यामुळे छान असं हे बघा छान मिक्स पण झालेलं आहे आता. हे बघा आता आपण याच्यामध्ये तूप घालतोय. तुपाचं प्रमाण जास्त ठेवायचं, म्हणजे मग काय होतं की बिर्याणीला चव खूप छान येते. तर आपण याच्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट घालतोय, परतून घ्यायचं ते छान. तर आपण याच्या भाज्या मॅरिनेट करून घेतल्या त्या घालायच्या. आता हे आपण झाकण ठेवून छान अशा शिजू द्यायच्या त्या. बघा इथे आता आपल्या भाज्या छान अशा शिजल्या आहेत. त्याच्यातल्या मी अर्ध्या काढून घेते, त्याच्यातच काढते मी अर्ध्या. आपल्याला आता जो भात बनवून घेतला आहे ना त्याचा थर द्यायचा आहे.
इथे मी अर्धी भाजी काढून घेतली आहे. गॅस पूर्ण स्लो ठेवायचा आहे, नाही तर बंद केला तरी चालेल तर देईपर्यंत. इथे आपण भात टाकून घ्यायचा असा. बघा किती मोकळा आणि मस्त एक एक दाणा लांब झालेला आहे, किती छान भात आलेला आहे. या पद्धतीने करा तुम्ही भात, तुमचे पण मस्त असा मोकळा भात होईल, बिर्याणी पण छान टेस्टी लागेल. मग त्याच्यावर ही जी भाजी टाकलेली आपण, एक थोडासा कांदा टाकतो पहिले, कांदा टाकून घेऊ, पुदिन्याचे पानं, थोडीशी कोथिंबीर. इथे मी कसुरी मेथी पण वापरली आहे, तुम्हाला आवडत असेल तर वा टाका, तुम्ही नाही वापरली तरी काही हरकत नाही, पण छान टेस्ट लागते म्हणून मी इथे वापरलेली आहे. आता आपण हे ज्या भाज्या काढल्या आहेत ह्या पुन्हा याच्यात टाकून घ्यायच्या. आणि आता राहिलेला भात आपण याच्यावर असा पसरवून द्यायचा. तर याच्यावरती थोडीशी पुदिना, कोथिंबीर, कांदा, तळून घेतलेला कांदा आहे आपण. आणि आता याच्यावरती आपण हे जे दूध बनवून ठेवलेलं आहे मी हे टाकायचं आहे.
केसरचं दूध आहे, ऑप्शनल आहे पण छान टेस्ट येते, चव पण छान लागते त्याची, म्हणून मी टाकते. कलर पण भन्नाट येतो त्याच्याने. त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं, पॅक असं झाकण ठेवायचं आहे, म्हणजे त्याच्यातली वाफ जाऊ नये असं ठेवायचं आहे. आता मी इथे एक तवा ठेवलेला आहे. तव्यावर आता आपल्याला ही बिर्याणीची कढई ठेवायची, झाकण ठेवायचं याच्यावर आणि मीडियम टू हाय फ्लेवर मस्त छान अशी आपली दम देऊन घ्यायचा आहे बिर्याणीला. पंधरा ते वीस मिनिटं दम देऊन घ्यायचा आहे. हे बघा मस्त आता आपली बिर्याणी बनवून झालेली तयार. बघा छान अशी तयार झालेली बिर्याणी. कधी पण काढताना आहे ना अशी साईडने काढायची. हे बघा मस्त झालेली. हे बघा, हे बघा किती छान मस्त आलेली बघू शकता तुम्ही. हे बघा मस्त एक एक दाणा मोकळा झालेला आहे. बघा छान अशी आपली मस्त बिर्याणी बनवून तयार झालेली आहे. खूप छान टेस्टी, सुगंध तर इतका छान येतोय ना, मस्त झालेली. बघा रायता पण बनवलेला आहे. रायता आहे ना, खरं सांगू का, हा रायता आहे ना माझ्या नवऱ्याने बनवलेला आहे. खूप छान टेस्टी बनवतात ते, खूप मस्त बनवतात. तुम्हाला याची रेसिपी मी एक दिवस दाखवेन, मस्त बनवतात ते. हे बघा बघा इथे आपली मस्त अशी बिर्याणी बनवून तयार झालेली आहे. खूप छान टेस्टी बनते आणि इथे मी आपला घरचाच मसाला वापरलेला आहे. तुम्ही जो साठवणीचा मसाला असेल तो वापरला तरी चालतो. खूप छान टेस्टी बनवून तयार होते ही बिर्याणी आणि जास्त मेहनत नाही लागत याला, झटपट तयार होते. फक्त इथे काय टिप्स सांगितल्या आहेत त्या नक्की फॉलो करा तुम्ही. जसं की आपण तांदूळ पंधरा अर्धा ते पंचेचाळीस मिनिटं भिजत घातलेले, ते मेन गोष्ट आहे, ती तुम्ही नक्की फॉलो करा, म्हणजे मग तुमची पण बिर्याणी मस्त अशी मोकळी मोकळी येईल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण असेच नवनवीन व्हिडिओसोबत लवकर भेटू, तोपर्यंत नमस्कार.